दुसऱ्यांसाठी नेहमी उपलब्ध राहिलात तर तुमची काहीही किंमत राहत नाही. तुम्हाला कधी लक्षात आलंय का, काही लोक काहीही न सांगता त्यांच्या सभोवतालचं वातावरण बदलून टाकतात. ते ओरडत नाहीत, ते कोणाकडे काही मागत नाहीत, ते फक्त शांत बसतात आणि अचानक सगळं वातावरण बदलतं. लोक अस्वस्थ होतात, लोक त्यांना शोधायला लागतात आणि जे लोक नेहमी समजत असायचे की ते त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतात, त्यांना अचानक समजतं की खरं तर त्यांना त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही. विचार करा, जर तुम्ही असंच केलं तर? म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देणं थांबवलंत, जर तुम्ही भांडणाऐवजी शांतता निवडली, जर तुम्ही प्रत्येक लहान गोष्टीला उत्तर देणं बंद केलं, थोडं मागे वळून बघितलं तर काय होणार? खरी सत्ता तिथेच दडलेली असते. जेव्हा तुम्ही सतत भावना, शब्द, शरीर आणि मनातून सतत उपलब्ध राहणं थांबवता, तेव्हा लोकांच्या हातून तुम्हाला कंट्रोल करण्याचं साधन सुटून जातं. कारण ते नेहमीच तुमच्या प्रतिक्रिया पकडून ठेवायचे, कधी तुमच्या रागावर, कधी लवकर होकार देण्याच्या सवयीवर, कधी तुमच्या भीतीवर. पण ज्या दिवशी तुम्ही त्या दोरांना तोडून टाकता, त्या दिवशी सगळे खेळ बदलतात आणि लोकांना जाणवतं की त्यांनी कधीच तुम्हाला ओळखलेलं नाही. जेव्हा तुम्ही अचानक गायब होता, तेव्हा कोण घाबरतो, कोण रागाने तोंड फुगवतो, कोण पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो की तुम्हाला उचकवून तोच तुमचा जुना भाव काढून आणायचा. हे सगळं त्यांच्याबद्दल खूप काही सांगतं आणि तुमच्याबद्दलही. खरं तर तुम्ही आत्तापर्यंत तुमची ऊर्जा अशा लोकांवर वाया घालवत होतात जे त्या लायक कधी नव्हते. तुम्ही प्रत्येक वेळा होकार दिल्याने स्वतःला लहान करत गेलात. प्रत्येक वेळा लगेच उत्तर देऊन तुमची ताकद इतरांच्या हातात दिली. प्रत्येक वेळा भावनिक प्रतिक्रिया देऊन स्वतःचं नुकसान केलं आणि दिवसाच्या शेवटी तुमच्या हातात काय उरतं? थकवा, चिडचिडेपणा आणि एक अशी रिकामी भावना जी तुम्ही शब्दात मांडू शकत नाही, कारण तुम्ही त्यांच्यासाठी खूप उपलब्ध आहात, ज्यांना तुमच्या शांततेचा एक क्षणही मिळायला नको होता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही जगाकडे बघणं बंद करावं. याचा अर्थ आहे की तुम्ही आधी स्वतःला प्राधान्य द्यावं. महान संतांनी म्हटलं आहे की खरी शिस्त म्हणजे स्वतःला ओळखणं. जेव्हा तुम्हाला समजतं की शांतता हजार वादांपेक्षा जास्त शक्तिशाली आहे, तेव्हा तुमच्यात एक नवीन ताकद जन्म घेते. जेव्हा तुम्ही मागे हटता, पळून जाण्यासाठी नाही तर आणखी तयारी पुढे जाण्यासाठी, मग तो मागे हटणं म्हणजे एक प्रकारची तपस्या बनते.
तुम्ही किती वेळा इतरांच्या भावना सांभाळत राहणार? किती वेळा तुम्ही कठपुतलीसारखं नाचत राहणार? जेव्हा कोणी तुमच्या जखमेवर हात ठेवेल, किती वेळ असते जेव्हा तुम्ही स्वतःला त्यांच्यापासून लांब ठेवावं. थोडं रहस्यमय होऊन बघा, कारण ज्या दिवशी तुम्ही नेहमी उपलब्ध राहणं थांबवणार त्याच दिवशी सगळं बदलायला लागेल. बालपणापासून आपण असंच शिकलोय, नेहमी होकार द्यायचा, सगळ्यांना खुश ठेवायचं, लवकर उत्तर द्यायचं, लोक रागवू नयेत. हळूहळू आपण असं भ्रमात राहतो. आपल्याला यात मोठेपणा वाटतो की आपण किती सहज उपलब्ध आहोत, पण लोक गृहीत धरायला सुरुवात करतात. पण खरी गोष्ट त्याच्या उलट आहे. जास्त उपलब्ध असणं यात कुठलाही मोठेपणा नाही, उलट ते एक प्रकारचं कैदखान्याप्रमाणे असतं. जितका तुम्ही सहज उपलब्ध असता तितकं तुम्ही इतरांच्या हातातल्या खेळण्यासारखे बनता. लोक तुम्हाला एका बटनासारखं वापरतात. जेव्हा त्यांना लक्ष द्यायचं असतं तेव्हा तुम्हाला दाबून ठेवतात. जेव्हा त्यांना मजा करायची असते तेव्हा तुम्हाला शोधतात. जेव्हा त्यांना आधार हवा असतो तेव्हा ते तुम्हाला आठवतात आणि काम संपल्यावर तुम्हाला बाजूला करतात. किती वेळा तुम्ही फक्त हो म्हणून फसलात, कारण तुम्ही नाही म्हणू शकत नाही. किती वेळा तुम्ही थकूनही समोरच्याला नाही म्हणू शकला नाहीत, कारण भीती होती की कुणी रागवणार तर नाही. किती वेळा तुम्ही तुमच्या खऱ्या भावना लपवल्या फक्त एवढ्यासाठी की कुणीतरी तुम्हाला समजून घेणार नाही. पण ही स्वतःची फसवणूक आहे. हे असं जाळं आहे ज्यात आज बरेच लोक अडकलेले आहेत. इतकंच नाही तर आपली ऊर्जासुद्धा खर्च होते. प्रत्येक होकार, प्रत्येक प्रतिक्रिया आपल्या आतून काहीतरी घेऊन जाते आणि जेव्हा ही ऊर्जा वारंवार वाया जाते तेव्हा आपण रिकामे होतो. लोकांना तुमची काळजी नाही, त्यांना फक्त तुम्ही वापरायला हवे आहात. तुमची साथ, तुमचा सहारा, तुमची सहानुभूती फक्त तितक्याच काळासाठी जेव्हा त्यांना तुमची गरज असते. पण ज्या दिवशी तुम्ही मर्यादा ओलांडता, ज्या दिवशी तुम्ही म्हणायला लागता अरे आता नाही, त्या दिवशी ते लोक तुम्हाला टाळायला सुरुवात करतात, टोमणे मारायला सुरुवात करतात, तुम्ही बदलले आहात असं म्हणायला सुरुवात करतात. खरं तर तुम्ही काही बदललेले नसता, फक्त आता तुम्ही त्यांच्यासाठी उपयुक्त राहिलेले नाहीत. आणि हेच सगळ्यात मोठं सत्य आहे.
जितकं तुम्ही उपलब्ध राहाल तितकीच तुमची किंमत कमी होत जाईल. कारण जी गोष्ट सतत मिळते ती कागदाच्या तुकड्यांसारखी होते, कुणालाही तिचं मोल नसतं. एखाद्या गोष्टीची किंमत तेव्हा होते जेव्हा ती मिळवण्यासाठी मेहनत करावी लागते. आणि तुम्ही जेव्हा सतत सतत उपलब्ध असतात तेव्हा कुणालाही तुमची किंमत राहत नाही. आणि का राहील? आता तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही तुमचा वेळ कोणाला द्यायला हवा? तुमचं लक्ष, तुमची उपस्थिती, तुमचं ऐकणं खरंच कोणाला योग्य वाटतं? आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, कोण तुमच्या गैरहजेरीची दखल घेतो? तुमच्या नसण्याने कोणाला काही फरक पडतो का? आणि आपल्या नसण्याने कुणाला फरक पडत नसेल तर आपल्याला समजून घ्यावं लागेल की आपण इतक्या लवकर प्रतिक्रिया का देतो? आपण प्रत्येक वेळी का झुकतो? आपल्या मनात त्वरित उत्तर देण्याची सवय का बसली आहे? यामागे काय कारण आहे? कार्ल यंग म्हणाला होता की मनुष्याचं मन कोणतीही मशीन नाही, ती एक ऊर्जा प्रणाली आहे. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक प्रतिक्रिया आपल्या आतल्या ऊर्जेचा एक भाग आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही ठरवता का की तुमची ऊर्जा कुठे खर्च करायची किंवा ती कुठे खर्च करायची हे जग ठरवतंय का, किंवा तुमच्या आजूबाजूची लोकं ठरवतात का? जेव्हा तुम्ही कोणाच्या निरर्थक टीकेला उत्तर देता, जेव्हा कोणाच्या बोलण्यावर लगेच चिडून पडता, जेव्हा तुम्ही अशा लोकांना खुश ठेवण्यात व्यस्त असतात जे तुमची किंमतच करत नाहीत, खरं तर तुम्ही तुमची जीवन ऊर्जा तिथेच वाया घालवत आहात जिथून तुम्हाला काही मिळणार नाही. जेव्हा तुम्ही सतत प्रतिक्रिया देता तेव्हा तुम्हीच त्या जाळ्यात अडकले जात आहात. यामुळेच अनेक लोक नेहमीच थकलेले असतात. ते कमकुवत नसतात, फक्त त्यांची ऊर्जा चुकीच्या ठिकाणी खर्च होते. आणि जेव्हा माणूस सतत थकलेला असतो तेव्हा तो असुरक्षित होतो. लक्षात ठेवा, थकलेला माणूस सिंह नसतो, तो शिकार बनतो. अशा लोकांना लगेच ओळखता येतं जे तुमच्या थकव्याचा, तुमच्या बेचैनीचा आणि प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देण्याच्या सवयीचा फायदा घेतात. त्यांना माहीत असतं की तुम्ही प्रत्येक गोष्टीला उत्तर द्याल. त्यांना माहीत आहे की तुम्हाला नाही म्हणायला येत नाही. त्यांना माहीत आहे की तुम्ही सगळ्यांचा ताण उचलत राहाल. म्हणूनच समोरचे आपला ताण तुमच्या खांद्यावर टाकतात. म्हणून नाही म्हणायला शिका. भीती न बाळगता पाहायला शिका. प्रतिक्रिया देण्याआधी थांबा, कारण खरी ताकद प्रतिक्रिया देण्यात नसून योग्य वेळेला योग्य पाऊल उचलण्यात आहे.
किती वेळा तुम्ही इतरांसाठी रात्रभर झोपले नसाल? एखाद्या पात्रता नसलेल्या माणसाच्या बोलण्याचा विचार करत किती वेळा तासनतास घालवलेले असाल? मला काय म्हणायचंय, काय म्हणायला पाहिजे होतं, त्याने असं का म्हटलं, मी का उत्तर दिलं नाही, हे सगळे विचार व्यर्थ आहेत. आपली ऊर्जा वाया घालवणारे आहेत. तुम्ही जुन्या सावल्या जिवंत ठेवता आणि त्याच तुम्हाला ओढत राहतात. तुमची ऊर्जा हे तुमचं एक कवच आहे. जेव्हा तुम्ही ती जपता तेव्हा तुमचं अस्तित्व आपोआप सन्मान मिळवत असतं. तुम्ही खोलीत येता आणि काही न बोलता लोक तुमच्याकडे ओढले जातात. हे फक्त तेव्हाच होतं जेव्हा तुमची ऊर्जा मनात सुरक्षित असते. पण जर ऊर्जा विखुरलेली असेल तर तुम्हाला दुर्लक्षित केलं जातं. तुमच्या आवाजाकडेही कोणी लक्ष देत नाही. तुम्ही कमकुवत आणि तुटलेले दिसता. थोडा आजूबाजूला पाहायला शिका. कोणी तुम्हाला तुमच्या बोलण्यावरून चिडवतात का? कोणते शब्द तुमचा संयम हरवायला लावतात? कोणत्या परिस्थितीत तुम्हाला वारंवार मागे घेऊन जातात? ह्या तुमच्या सगळ्यात मोठ्या कमकुवत जागा आहेत. ह्याच्याद्वारे तुमची ऊर्जा बाहेर निघते. आणि जर तुम्ही या जागा ओळखू शकलात तर हळूहळू तुमची ताकद पुन्हा मिळवू शकता. पण लक्षात ठेवा, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कठीण बनाल. याचा अर्थ तुम्ही जागरूक व्हाल. जेव्हा माणूस आपली ऊर्जा जपायला शिकतो तेव्हा इतर लोकांचा त्याच्यावर काहीच फरक पडत नाही. म्हणजेच जे लोक तुम्हाला त्यांच्या नियंत्रणात ठेवायला बघतात ते त्यांना जमत नाही. जेव्हा तुम्ही कोणाला नाही म्हणाल, जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया न देता शांत बसाल, तेव्हा समजा खेळ बदलतोय. तुमचं अनुपस्थितीत राहणं त्यांच्यासाठी संकट असतं आणि ते संकट त्यांना स्वतःच्या आत डोकवायला भाग पाडतं. तुमचं शांत राहणं ही कुठलीही कमजोरी नाही, ही तुमच्या आत्म्याची ताकद आहे. पण इथून पुढची वाट अजूनच कठीण होऊ लागते, कारण जे लोक आत्तापर्यंत तुमचा वापर करत होते ते अचानक बेचैन होतात आणि अशा वेळेस ते तुम्हाला भडकवतील, टीका करतील, तुम्हाला विचित्र म्हणतील. खरं तर समस्या तुमच्यात नाही, समस्या आहे की आता तुम्ही त्यांच्या खेळाचा भाग नाही. आणि हा पुढचा टप्पा आहे, जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक शांत बसता, जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया देणं थांबवता, तेव्हा जगातील सगळ्यात खोल खेळ तुमच्यासमोर उलगडू लागतात. आजकाल सगळ्यांना बोलायचं असतं, सगळ्यांना घाई असते, सगळे आपली बाजू सिद्ध करायची घाई करतात. अगदी त्या धावपळीत आपली शांतता गमावली तरी चालते. पण खरी ताकद, खरी शक्ती ती शब्दांच्या गोंगाटात नाही, तर शांततेच्या खोलात दडलेली असते. ध्यानाने ऐका, ही शांतता कुठल्या भीतीची शांतता नाही, ही जागरूक शांतता आहे. ती शांतता जी उपस्थितीला आणखी खोल बनवते. ती शांतता जी शब्दांपेक्षा जास्त काही सांगते. जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया देणं थांबवता तेव्हा तुम्ही पाहायला सुरुवात करता, आणि जेव्हा तुम्ही पाहायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला तेच नजरेस पडायला लागतं जे आधी तुमच्या डोळ्यांपासून लपलेलं असतं. किती वेळा तुम्ही पाहता तेच लोक, तीच परिस्थिती, तेच खेळ वारंवार घडत असतात. शांत बसून हे लोक तुमच्यापासून दूर होतील. काही म्हणतील तुम्ही थंड असता, वेगळे आहात. काही म्हणतील तुम्ही अहंकारी आहात. पण खरं तर ते लोक कधीच तुम्हाला समजून घेऊ शकत नाहीत. ते फक्त तुमच्याकडे त्यांच्या गरजेच्या दृष्टीने पाहत होते. आणि जेव्हा तुम्ही शांतता निवडता, म्हणजेच जेव्हा तुम्ही लोकांसाठी उपलब्ध नसता, त्यावेळेस ते तुम्हाला गमावतात. पण तुम्ही इतरांना गमावत नाही, तर तुम्ही स्वतःला हळूहळू शोधत असता. ही शांतता तुमचं मन जपते, तुमचं थकलेलं शरीर पुन्हा ताजं करते आणि तुमचं खरं रूप समोर येतं. तुमचं ऊर्जा केंद्र तुमच्या आत मजबूत होऊ लागतं. मग तुम्हाला आजूबाजूच्या नात्यांचा दिखावा दिसू लागतो. तुम्हाला जाणवतं आजूबाजूला फक्त गोंगाट होता, तिथून दूर राहायचं मन होतं. आणि हो, हे सगळं वेदनादायक देखील आहे. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एकटे पडलात. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही चुकलात. तुम्हाला वाटेल की सगळं बदललं. पण लक्षात ठेवा, या वेदना तुमच्या नवीन जन्माच्या वेदना आहे. हा एकटेपणा कमजोरी नाही, हा एकटेपणा ताकद आहे. जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी उपलब्ध राहणं थांबवता तेव्हा तुम्ही स्वतःसाठी उपलब्ध होऊ लागता. हाच खरा पुनर्जन्म आहे. हेच खरं स्वातंत्र्य आहे. आता कुणीही तुमची दोर ओढून तुम्हाला कठपुतली बनवू शकत नाही. आता कुणीही तुमच्या जखमेला कुरतडून तुम्हाला नाचवू शकत नाही, कारण आता तुम्ही मौनात स्थिर आहात आणि हेच मौन तुमची सर्वात मोठी ढाल आहे. आणि शेवटी लक्षात ठेवा, हेच खरं सत्य आहे. जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी उपलब्ध असता तेव्हा तुम्ही स्वस्त असता, पण जेव्हा तुम्ही मौन निवडता तेव्हा तुम्ही अनमोल होता. जगात जे काही खूप जास्त मिळतं त्याची किंमत कमी होते आणि जे विरळ असतं त्याला सन्मान मिळतो. त्यामुळे तुमचं शांतपण विरळ ठेवा, तुमची उपस्थिती मौल्यवान बनवा, तुमची ऊर्जा वाचवा आणि ती स्वतःसाठी खर्च करा. लायकी नसणाऱ्या, पात्रता नसणाऱ्या माणसांवर ती मुळीच वाया घालवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.